नमस्कार मैत्रिणींनो, मी इथे आज नाश्त्याचा प्रकार दाखवते आणि तोही 20 मिनिटात होणारा आणि कसा बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मिक्सिंग बाउलमध्ये मी एक मोठा कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि दोन जे मोठे चमचे असतात पोहे खायचे ते 2 चमचे रवा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. आणि हे आता मी व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे रवा आणि मीठ पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, इथे आपलं आता मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. बघा, पाणी आपल्याला थोडं थोडं लागेल तसंच घालायचं आहे आणि ह्यामध्ये कुठेही गुठळी वगैरे राहिली नाही पाहिजे. या पद्धतीचं बॅटर बनवायचं आहे. अगदी सरसरीत बॅटर आपल्याला इथे बनवून घ्यायचं आहे. बघा, जवळजवळ इथे 1 ते 1.25 ग्लास पाणी मला इथे लागलेलं आहे. बघा, एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये कुठे गुठळी राहिली नाही पाहिजे आणि व्यवस्थित बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने इथे हे बॅटर आता आपलं बनवून झालेलं आहे. बघा, याच्यामध्ये कुठेच गुठळी वगैरे राहिलेली नाही आहे. एकदम सरसरीत असं हे बॅटर बनवून तयार आहे. तर बघा, आता हे बॅटर बनवून झालं आहे आपलं. त्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला एक 10 ते 12 मिनिट हे थोडंसं बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे त्यातला रवा थोडासा असा मुरेल. तोपर्यंत आपण भाज्या कट करून घेऊ. त्यामध्ये मी सिमला मिरची, एक टोमॅटो, 2 हिरव्या मिरच्या, एक कांदा आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. तर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता, म्हणजे गाजर घालायचं असेल तर गाजर घालू शकता किंवा तुमच्याकडे फ्रोझन मटर वगैरे असेल तर मटरही घालू शकता, म्हणजे तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर 1 चमचा तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरं घालायचं आहे आणि जिरं मोहरी चांगलं आपल्याला तडतडू द्यायचं आहे. जिरं व्यवस्थित फुललं पाहिजे, व्यवस्थित अशी फोडणी बसली पाहिजे. तर बघा, इथे जिरंही आपलं व्यवस्थित आता फुललेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक छोटासा पाव चमचा हिंग घालायचा आहे.
बघा, मी इथे हिंगही घालून घेतले. त्यानंतर आपल्याला यामध्ये ज्या हिरव्या मिरच्या आहे बारीक कट केलेल्या, तर इथे हिरव्या मिरच्या मी घालून घेतलेल्या आहेत. तर इथे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे 2 मिरच्या घातल्या आहे. तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर तुम्ही एखादी मिरची अजून ॲड करू शकता किंवा कमी तिखट हवं असेल तर तुम्ही एखादी मिरची कमीही करू शकता. त्यानंतर ह्यामध्ये मी कांदा घालून घेतला आहे. कांदा आपल्याला एखाद मिनिटभर परतून घ्यायचा आहे. बघा, कांदा हे आपला थोडासा परतून झालेला आहे. त्यानंतर आपल्या ज्या कट केलेल्या भाज्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये मी टोमॅटो आणि सिमला मिरची घातलेली आहे, तर ह्या भाज्या मी याच्यामध्ये घालून घेते आहे. आणि हे आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे एखाद मिनिटभर. आणि ह्या भाज्या परतत असतानाच यामध्ये आपल्याला एक पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे, थोडासा कलर येण्यासाठी. तर इथे मी हळद घालून घेतली आणि पुन्हा हळद मिक्स करत आहे. याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स करून झाल्यानंतर बघा, यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. एक 2 मिनिट आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे, भाज्या थोड्याशा नरम होईपर्यंत. तर बघा, इथे 2 मिनिट झालेले आहेत. 2 मिनिटानंतर आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे आणि भाज्या पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर भाज्या इथे आपल्या नरम झालेल्या आहेत, व्यवस्थित शिजलेल्या आहेत. नंतर आपल्याला गॅस बंद करून कढई खाली घ्यायची आहे. आणि बघा, इथे बॅटरला आपल्या 10 ते 12 मिनिट झालेले आहेत. नंतर ह्या भाज्या आपल्याला बॅटरमध्ये घालून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित सगळ्या घालून घेऊन आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे पुन्हा सर्व बॅटरमध्ये त्या भाज्या मिक्स झाल्या पाहिजे या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बघा, आणि यामध्ये आता आपली कोथिंबीर घालायची राहिलेली आहे, तर आता आपण कोथिंबीर घालून घेऊ यामध्ये. भाज्या व्यवस्थित मिक्स झाल्या आहेत बघा. तर आपली कोथिंबीर राहिलेली आहे. तर बघा, इथे मस्त भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे बारीक चिरलेली. आणि कोथिंबीर पण आपल्याला व्यवस्थित या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. खूप सुंदर आणि टेस्टी हे धिरडे होतात, नक्की ट्राय करा. अगदी पोटभरीचा पदार्थ आहे, नाश्त्यासाठी खूपच वेगळा आणि खूप छान चविष्ट असा पदार्थ आहे.
बघा इथे आता आपलं मिक्स करून झाले, परंतु आपलं बॅटर जर घट्ट वाटत असेल तर अगदी 1-2 चमचे आपण पुन्हा पाणी घालू शकता. तर मी इथे अगदी थोडंसं पाणी घालून घेतलं आहे. पुन्हा एकदा बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. बघा या पद्धतीचं असं सरसरीत बॅटर तयार झालं पाहिजे. तर इथे आपलं बॅटरही तयार झालेलं आहे. त्यानंतर गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर त्या पॅनवरती आपल्याला एक चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल या पद्धतीने सर्व पॅनवरती असं पसरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एक खोलगट चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे बॅटर या पद्धतीने असं ओतून घ्यायचं आहे यावरती. खूप सुंदर आणि कुरकुरीत जाळीदार हे धिरडे होतात. नाश्त्यासाठी खूपच छान आणि खूप टेस्टी होतात. नक्की ट्राय करा. आणि काय करायचं आहे आता हे आपल्याला 1-2 मिनिट व्यवस्थित असंच पूर्ण सुकेपर्यंत हे भाजून घ्यायचं एक साईडने. नंतरच आपल्याला उचटणीने हे पलटवून घ्यायचं आहे. जर तुम्ही हे वरतून पूर्णतः सुकलं नाही तर आपल्याला हे पलटी करतानाच तुटू शकतं. त्यासाठी हे पूर्ण आपल्याला सुकल्यानंतरच पलटी करायचं आहे आणि अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती हे आपल्याला व्यवस्थित कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे. पूर्ण सुकेपर्यंत त्याला उचटणी लावायची नाही, नाहीतर ते तुटू शकतं. ही एक महत्त्वाची टीप आहे. बघा या पद्धतीने असं जाळीदार आपलं हे इथे धिरडं बनवून तयार आहे. त्यानंतर मी तुम्हाला दुसरं एक बनवून दाखवते. पुन्हा आपल्याला एक चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे पॅनला आणि त्यानंतर पुन्हा त्याच पद्धतीने व्यवस्थित आपल्याला असं बॅटर तव्यावरती घालून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने. बघा बॅटर जर व्यवस्थित झाला असेल तर बघा हे बॅटर घालतानाच अशी सुंदर जाळी पडते याला. बघा त्यासाठी सरसरीत बॅटर बनवायचं. बघा सर्व बाजूंनी इथे मी हे घालून घेतलेलं आहे आणि हे पूर्ण सुकू द्यायचे, म्हणजे वरतून पूर्ण ते खालून जेव्हा भाजत असतं त्यावेळेस वरतून ते पूर्ण कोरडं झालं पाहिजे. आणि बघा व्यवस्थित अशी जाळीही सुटलेली आहे बघा. आणि ते पूर्ण झाल्यानंतर ना आपोआप याच्या कडावरती असे उचकल्या जातात. त्यानंतरच आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. तोपर्यंत याला उचटणीसुद्धा लावायची नाही. तर बघा या पद्धतीने असे दोन्ही बाजूनी एक 2-2 मिनिट आपल्याला व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. तर बघा इथे आता आपले हे बनवून तयार आहे.
तर इथे तुम्ही टोमॅटो सॉस किंवा दह्याबरोबर किंवा तुमची चिंचेची चटणी, हिरवी चटणी, म्हणजे कुठल्याही चटणीबरोबर तुम्ही हे खाऊ शकता. तर बघा, इथे मी टोमॅटो सॉसबरोबर सर्व करत आहे. खूप सुंदर कुरकुरीत आणि एकदम असे पातळ असे जाळीदार हे धिरडे इथे बनवून तयार आहे. तुम्ही लहान मुलांना डब्यातही देऊ शकता किंवा नाश्त्यासाठीही खाऊ शकता. बघा, तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा आणि कमेंटसुद्धा करा. तुमच्या कमेंटने नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळते. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.